सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके बाण मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उटी कुंकू केसरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
देशभरात गणेशोत्सवाला जल्लोषात सुरुवात झाली आहे. प्रत्येकाच्या घरोघरी लाडके बाप्पा विराजमान झाले आहेत. तसंच आमच्या झी 24 तासच्या ऑफिसमध्येही लाडके बाप्पा विराजमान झाले असून आपल्यासोबत काही खास पाहुणे लाडक्या बाप्पाच्या दर्शनाला आले आहेत. ते म्हणजे ज्येष्ठ प्रसिद्ध अभिनेते आणि निर्माते Mahesh Kothare आणि अभिनेत्री मेघा धाडे.
नमस्कार,
सर्वात आधी तर तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you.
Sir, तुमची एक नवी मालिका येऊ घातली आहे, सावळ्याची जणू सावली, याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
सावळ्याची जणू सावली आमची नवीन मालिका झी मराठीवरती येते आहे या 16 तारखेपासून, म्हणजेच ह्या पुढच्या सोमवारपासून. आणि जय मल्हार जसं दणक्यात लोकांनी त्याचं स्वागत केलं, तसंच माझं दणक्यात पुन्हा झीमध्ये आगमन होते आणि ह्या सिरियलबरोबर, आणि ही सिरियलसुद्धा तशीच लोकांना आवडेल. जय मल्हारला लोकांनी प्रेम दिलं तसंच प्रेम ह्या मालिकेला लोकं देतील अशी आशा करतो बाप्पा चरणी. आणि तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा, गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. Thank you very much. <laughs>
Sir, तुम्ही खूप साऱ्या पौराणिक मालिका घेऊन आले होते, पण आता हा वेगळा विषय आहे, या मालिकेतून तुम्ही मांडतायत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा एक खरंच आगळावेगळा विषय आहे, कारण सावळ्याची जणू सावली ही एका अशा मुलीची गोष्ट आहे जी दिसायला फार साधारण आहे, तिचा रंग पण फार गोराबिरा नाही आहे, पण तरीसुद्धा तिचं आतलं मन खूप सुंदर आहे, तिचा आवाज खूप सुंदर आहे आणि ह्या अखंड गोष्टीवरती हा सगळा बेस आहे. आणि याच्यामध्ये मेघानी खूप सुंदर खलनायक म्हणजे what you call खलनायिकेची भूमिका त्यांनी साकारलेली आहे आणि she is very strong antagonist.
खलनायिका.
तेव्हा ह्या टक्कर आहे आमची सावली आणि मेघाची. <laughs>
मेघाताई, तब्बल तुम्ही 13 वर्षांनंतर पुन्हा मालिकेच्या विश्वामध्ये कमबॅक करताय, तर तुमच्या प्रेक्षकांना तर उत्सुकता असेलच, तुम्हाला काय वाटतंय?
मी स्वतःही खूप उत्सुक आहे आणि खरं म्हणजे मला कमबॅक करायचा होता, but I was very choosy about it की मला खूप छान चोखंदळ एका प्रोडक्शन हाऊसकडेच काम करायचं होतं आणि जिथे आपल्या कामाची वर्थ होईल किंवा जिथं आपल्या कलागुणांना एक अगदी छान वाव मिळेल अशाच ठिकाणी काम करून मला माझं पुनरागमन करायचं होतं. आणि कोठारे विजन तुम्ही सगळेजण जाणताच की आज मराठी मालिका विश्वातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात नावाजलेलं प्रोडक्शन हाऊस आणि यशाची म्हणजे हमखास यशाची हमी देणारं असं प्रोडक्शन हाऊस आहे की यांच्या सगळ्या सिरियल्स आजपर्यंत प्रेक्षकांनी भरभरून त्याला दाद दिली आहे, प्रेम दिलं आहे आणि प्रत्येक सिरियल ही एक बंपर हिट म्हणून निघाली आहे. सो मला ही अशाच एका बंपर हिट कॅरेक्टरची आणि एका बंपर हिट सिरियल करणाऱ्या प्रोडक्शन हाऊसची प्रतीक्षा होती, जी कोठारे विजनच्या निमित्ताने माझं काम करण्याची ती संधी मला मिळाली. आणि एक दमदार व्यक्तिमत्व मी यात करते भैरवी वझे या नावाचं. आणि भैरवी वझे ही एक अशी ॲम्बिशियस गायिका आहे जिला आपल्या कुठल्याही परिस्थितीत तिला तिच्या घराण्याचा संगीताचा वारसा पुढे न्यायचा आहे आणि तो संगीताचा वारसा पुढे नेण्यासाठी कुठल्या परिसीमा ती गाठते हे या कॅरेक्टरचं सांगायचं झालं तर तो परिपाक आहे. आणि त्या परिसीमा गाठताना कशी सावली तिच्या आयुष्यात येते आणि मग सावली ही एक अतिशय आमची जी नायिका दाखवली सुंदर गायिका आहे आणि गोड गळ्याची गायिका ती आहे, पण या गोड गळ्याच्या गायिकेचं तिला तिचं श्रेय कितपत मिळतं तिच्या गायनाचं, किंवा इतकी गुणी असलेली ही आपली गायिका कशी तिच्या भोवतालच्या परिस्थितीवर मात करत राहते. आपल्याकडे ना स्पेशली भारतात मला असं म्हणावंसं वाटतं की आपण फार रंगरूपाला अति महत्त्व देतो. इव्हन आपण लग्नाचा कॉलम जरी बघितला तरी गोरी पहिला शब्द असतो गोरी, मग नंतर सुशिक्षित आणि बाकी म्हणजे शिक्षण वगैरे सगळं नंतरच्या कॉलमला येतं, आधी रंगच बघितला जातो.
म्हणजे सौंदर्याला जास्त महत्त्व दिले जातं,
हां, सो मला असं वाटतं की आजकाल लोकांना जेव्हा ऑनेस्टली प्रोमो आला तेव्हा लोकांनी विचारलं की अमुक अमुक सिरियल सारखीच ही सिरियल आहे का, पण माझं त्यांना हेच सांगणं आहे की जर अशा सिरियल्स येत आहे तर त्याचं मनापासून तुम्ही स्वागत करा. अशा सिरियल्सची आपल्याला अतिशय गरज आहे, अशा कॉन्सेप्टची आपल्याला अतिशय गरज आहे, because आपल्याकडे अजूनही रंगरूपाला तेवढं अतिमहत्त्व दिलं जातं आणि मग कलागुण हे नंतर येतात, त्याच्या नंतरच्या पॅरामीटरमध्ये ते फिट करतात. तसं न करता बॉडी पॉझिटिव्हिटीला आपण आता खूप प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि तोच आमचा प्रयत्न या सिरियलमधनं आहे. बॉडी पॉझिटिव्हिटी आम्हाला क्रिएट करायची आहे आणि एका मुलीसाठी तिचं रंगरूप हे महत्त्वाचं नसून तिचे गुण, तिचे संस्कार आणि कला ही तिचे संस्कारही आणि ती एक व्यक्ती म्हणून कशी आहे, एक माणूस म्हणून कशी आहे, त्या दृष्टिकोनातनं तिला बघा.
कलेला वाव द्यायला.
असं जर तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला प्रत्येक मुलगी सुंदरच दिसेल.
<laughs>
सो आम्ही खरोखर सौंदर्याची परिभाषा बदलण्यासाठी सावळ्याची जणू सावली घेऊन आलोय आणि मला असं वाटतं की सगळेजण याचं स्वागतच करतील.
येस,
नक्कीच. तुम्हाला महेश सरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
<laughs>
तिला माझ्यापेक्षा माझ्या मुलाबरोबर काम करण्याचा अनुभव कसा आहे ते विचारा.
हो, ॲक्च्युली महेश सरांसोबत काम करण्याची इच्छा नसेल असं एक कुणी व्यक्ती नसेल या इंडस्ट्रीत. इव्हन मी जेव्हा पहिल्यांदा म्हटलं होतं की यांच्या पहिल्या सिरियलला ऑडिशन द्यायला गेले होते तेव्हाही याच लालसेने गेले होते की महेश सर डिरेक्ट करतील आणि आपल्याला त्यांच्या डिरेक्शनखाली काम करायला मिळेल. पण ऑफकोर्स महेश सर स्वतः जरी डिरेक्ट करत नसले तरी सर्वे सर्वा तेच असल्यामुळे अंतिम शब्द हा त्यांचाच असतो आणि त्यांच्या पद्धतीनेच ते सगळं त्यांच्या देखरेखीखालीच सगळ्या काही गोष्टी होत असतात. इवन निलिमा मॅडम म्हणजे मिसेस कोठारे माझ्या लुक टेस्टला अगदी आवर्जून सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या थांबलेल्या होत्या. जोपर्यंत त्यांना हवा तसा परफेक्ट लुक मिळाला नाही तोपर्यंत त्या माझे लुक टेस्ट करत राहिल्या होत्या. आणि मग लास्टला महेश सरांची एंट्री झाली कारमधनं आणि मी तो जो लास्ट लुक जो केला होता महेश सरांनी पाहिल्याबरोबर म्हटलं की अरे वा, you are looking fantastic, आणि तिथं शिक्कामोर्तब झालं. सो शेवटी महेश सरांचा शब्द हा सगळ्यात महत्त्वाचा शब्द तिथे ठरला जातोय. आणि माझा ज्या दिवशी पहिला सीन होता शूट करायचा त्या दिवशी आदिनाथ स्वतः, मी आदिनाथच म्हणेन कारण माझा मित्रच आहे, <laughs> तर पहिला सीनच्या वेळेस आदिनाथ कॉन्स्टंटली पहिल्या पूर्ण दिवशी मॉनिटरवर हजर होता आणि स्वतः फ्लोअरवर येऊन त्याने मेघा तू असं कर, हे कर, हा डायलॉग असा घे किंवा तिचा हात असा पकड, हे अगदी व्यवस्थित त्याने, म्हणजे आता खरं तर त्याच्या फिल्मची स्वतःच्या पाणीचा रिलीज आता जवळच आला आहे, तर त्याच्या धावपळीत असतानाही तो आवर्जून तिथे आदिनाथ हजर होता.
ऑफकोर्स त्याला आदिनाथच म्हणायला पाहिजे.
पहिला सीन कसा शूट होतोय ते सगळं त्याने बघितलं, स्वतः रिडिरेक्ट केला त्याने तो एक सीन. सो मला ते सगळं बघून खूप माझा उत्साह असा म्हणजे <laughs> इतका वाढला की म्हटलं यार खरंच आपण ज्यासाठी इतका याचीसाठी केला होता अट्टाहास जे आपण म्हणतो ना, ते सार्थ झालं की इतके दिवस आपण वाट बघितली, but now I feel I am in safe hands. आणि मला खूप अपेक्षा आहे प्रेक्षकांकडनं पण की त्यांना हे सगळं आवडणार आहे, कारण आम्ही सगळेजण खूप मेहनत करतोय, खूप म्हणजे खूप मेहनत करतोय. महेश सर स्वतः कंटिन्युअसली सेटवर येत राहतात, मिसेस कोठारे, आदिनाथ यांचं सगळ्यांचं म्हणजे आता ॲट अ टाईम इतके प्रोजेक्ट चालू असतानाही ते कुठल्याच प्रोजेक्टला सख्खा किंवा सावत्र अशी वागणूक देत नाही. सगळी आपली मुलं एकसारखी, जशी एका आईला सगळी मुलं समान असतात तसं ते त्यांच्या प्रत्येकमध्ये फिल्म असू दे किंवा सिरियल असू दे, ते सेम ट्रीट करतात. आणि ज्या आत्मीयतेने ते सगळं करतायत ते बघितल्यानंतर ना आपल्यालाही असं वाटतं यार एवढी मोठी माणसं जर एवढी मेहनत घेतात तर आपल्याला त्याच्यापेक्षा अजून किती मेहनत घ्यायला हवी. सो आमचा हट्ट तो असतो, कारण ते आले ना की आमची एनर्जी अशी सेटवर अशी हाय होते अगदी. <laughs>
सर, मी मालिकेच्या प्रोमोमध्ये असं पाहिलंय की मेघा ताई त्या सावलीला म्हणतात की तुझा जो आवाज आहे तो गहाण ठेवला आहे. तर खरंच अशी कला गहाण ठेवता येते का?
तेच तर आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे का कला कधी घाण ठेवता येत नाही.
नाही,
पण ही मेघा म्हणजे ही काय
आपली भैरवी.
भैरवी, ही भैरवी ती घाण ठेवायला लावते. म्हणजे किती किती लिमिट आहे ना, की म्हणजे आपण एक्सप्लॉयटेशनचं किती लिमिट आहे हे आपण दाखवलेलं आहे ह्याच्यात. आणि ultimately good always wins over evil.
Yes yes yes, of course.
But she not evil, she is a very sweet lady.
In personal life, पण सिरियलमध्ये मी इव्हिलच आहे. आणि जेवढा तुम्ही मला बघून सिरियलमध्ये असं असं कराल, मी त्याला तुमच्या प्रेमाची पावती म्हणून गोड मानून घेईल.
कारण माझ्या ऑलवेज नेहमी नेगेटिव्ह कॅरेक्टर्स हिट झालेले आहेत.
चालेल,
All my villains are very popular. तशी ही पण आता तशीच पॉप्युलर होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी.
प्रार्थना करतो, कारण मी आतापर्यंत खूप गुडी गुडी.
आणि अशी एखादा तकिया कलाम काहीतरी तू स्वतःच डेव्हलप कर, जो थ्रूआउट तू वापर, जसं तिने केलं होतं, म्हणजे बरेच वेळा ह्याच्यामध्ये असते, <laughs> तर ते पॉप्युलर झालं पाहिजे.
हा, येस येस, आहे आहे, केलेलं आहे तिकडे ऑलरेडी, आता ते सिरियलमध्ये दिसेल. येस येस, होणार 100%.
<laughs>
जेव्हा तुला मालिकेची ऑफर आली तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती?
माझी रिॲक्शन अशी होती, अरे बापरे, मला म्हणजे आतापर्यंत माझं असं गुडी गुडी बबली आणि क्यूट अशी इमेज आजपर्यंत लोकांसमोर राहिली, कारण नायिकेच्या भूमिका केल्या आहे सिनेमातही आणि सिरियलमध्येही मी आजपर्यंत फक्त नायिका रंगवली आहे. मग मी एक क्षण असा विचार केला की अच्छा, यावेळेस मला रडायचं नाहीये, मला रडवायचं आहे का? चला म्हटलं, हा हीच ती टाइम आहे की मी सगळ्या गोष्टीचा बदला घेईन. आजपर्यंत मला इतक्या खलनायिकांनी रडवलंय, आता मी एका नायिकेला रडवणार, <laughs> सगळा बदला पूर्ण करेल.
आणि जेव्हा नायिका रडते तेव्हा प्रेक्षक सुद्धा रडतात आणि प्रोड्युसर हसतो.
सो हो, असंच आहे खरं. त्यामुळे अतिशय वेगळी भूमिका माझ्या वाट्याला आल्यावर मी अगदी पटकन हो म्हटलं. आणि सगळ्यात पहिलं कारण तर हेच होतं, कोठारे विजनचा प्रोजेक्ट आहे म्हटल्यानंतर माणूस जास्त विचार नाही करत. जे मी तुम्हाला सांगितलं की यशाचा हुकमी एक्का म्हणजे कोठारे विजनच्या सिरियल. सो ते कॅरेक्टरही इतकं दमदार होतं ना. आमचं जो क्रिएटिव्ह हेड आहे कपिल इंगोळे, तर तो मला खूप छान ओळखतो. त्याच्यासोबत मी आधीही काम केलेलं आहे रियालिटी शोजमध्ये. तर तो म्हणाला की मेघा, तुला जर कमबॅक करायचं असेल ना, तर मी म्हणेन की भैरवी वझेसारखा दुसरी दमदार भूमिकाच असू शकत नाही. आणि तू ते करतानाच तुला स्वतःला इतकं छान वाटेल की तू काहीतरी वेगळं काम करतेय. आणि अगदी तसंच झालं. मला काम करताना पहिल्याच दिवशी मी जेव्हा पहिला सीन केला त्या दिवशी मी आमच्या क्रिएटिव्हजला आणि आमच्या डिरेक्शन टीमला सगळ्यांना सांगितलं, म्हटलं I am ready to give my heart and soul and blood everything to this show.
Very nice.
मला हे नाणं खणखणीत वाजवायचंच आहे म्हटलं. आणि असा शो आमचा हिट करून दाखवायचा आहे ना म्हटलं, की वर्षानुवर्ष म्हटलं लोकांनी या शोवरचं प्रेम कमी करता कामा नये आणि आम्ही चिकटून राहणार म्हटलं त्या तिथे त्या चॅनलवरती <laughs> परमनंटली. सो मला इतकं आवडलंय म्हटलं आणि एवढी मला उत्साह आणि एनर्जी वाटते इथं काम करताना, पॉझिटिव्ह वाटतंय की let's do it आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि सुरू करूया. सो नशीब बघा, सिरियलची रिलीज डेटसुद्धा बाप्पा इथं असताना त्यांच्या साक्षीने त्यांच्या समक्षच आम्ही येतो आहोत. 17 तारखेला 17 तारखेला अनंत चतुर्दशी आहे.
16 तारखेला.
आदल्या दिवशी 16 तारखेला आम्ही येतोय, म्हणजे त्यांच्या साक्षीने आम्ही आमचं पहिलं पाऊल ठेवतो आहोत पुन्हा झीवरती. तर त्यांचे आशीर्वाद तर आहेच, पण मायबाप प्रेक्षकांचेही आशीर्वाद.
आणि गणपती पुढच्या वर्षी येतील तेव्हा सुद्धा आमची मालिका चालू असू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना.
हो, <laughs> बाप्पा पूर्ण करतील आपली इच्छा.
आणि मला झी TV मराठीचे मनपूर्वक आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी मला ही पुन्हा एक संधी दिलेली आहे.
सर, गणेश
जय मल्हारला त्यांनी मला एक फार मोठी संधी दिली होती, त्यामुळे आम्ही तशी मालिका करू शकलो, तशी ती लोकप्रिय मालिका झाली. तशीच पुन्हा मला संधी दिलेली आहे, तेव्हा माझं पुन्हा झी मराठीवरती एक दमदार कमबॅक आहे आणि I am very grateful to Zee.
कम बॅक.
आणि ऑफकोर्स आमचा डायरेक्टर पुष्कर रसम, त्यांनीसुद्धा खूप छान ह्या सगळ्या आर्टिस्टना हँडल केलेलं आहे आणि त्यांनी टेकिंग पण खूप सुंदर केलेलं आहे.
हो
तेव्हा I am very happy with my team. आणि अखंड टीम आहे ना, ही फार मेहनत करते. आर्टिस्ट असो, टेक्निशियन्स असो, सगळेजण खूप खूप मेहनत करतात. आणि आमची कॉस्ट्युमची टीम, तू कॉस्ट्युम बघशील नाही ह्याच्यातले, तर आमची कॉस्ट्युमची टीम म्हणजे the N creations, म्हणजे माझी मिसेस निलिमा कोठारे आणि तिची मैत्रीण नीता खांडके, या दोघींनी मिळून इतकी सुंदर कॉस्ट्युम्स केलेले आहेत.
हो
पण इथे कॉस्ट्युम्स करणं फार डिफिकल्ट होतं, कारण त्या मुलीचं, म्हणजे जी मुलगी गावातली आहे तिचा कॉस्ट्युम आणि मग ह्यांचा एक वेगळा एकदम रिच कॉस्ट्युम, हे सगळे कॉस्ट्युम्सच्या एक तो वेगवेगळा प्रकार आहे, तो त्यांना करायला खूप मजासुद्धा आली.
हो
आणि मला वाटते तुम्हालासुद्धा ते कॉस्ट्युम घालायला खूप मजा आली.
हो हो हो. मला इनफॅक्ट माझ्या लुकबद्दल तर मी इतकी एक्सायटेड होते, कारण अशा रूपात मला आजपर्यंत कुणीच बघितलेलं नाही आहे. सो तो लुक अचीव्ह करण्यासाठी मी ॲज I said की निलिमा मॅम सकाळपासून रात्रीपर्यंत आम्ही <laughs> केवढे तरी वेगवेगळ्या पद्धतीने लुक ट्राय केले. एक तर मी माझ्या वयापेक्षा थोडी मोठी भूमिका करत, मोठ्या वयाची भूमिका करत असल्यामुळे मला त्या एज ग्रुपमध्ये दिसणं आणि म्हणजे दोन्ही आहे याच्यामध्ये, मला यंग पण म्हणजे करंट एजमध्ये पण दिसायचं आहे आणि त्याच्यापेक्षा थोडं मोठंही दिसायचं आहे. सो निलिमा मॅमचं त्याच्यात एवढे एफर्ट्स आहेत, हॅट्स ऑफ, आणि इतकं <laughs> क्लासिक. प्लस सर जे म्हणाले आमच्या डिरेक्टरचं कौतुक त्यांनी केलं, गाथा नवनाथांची एक मोठा शो त्यांनी ऑलरेडी झीवर केलेला आहे. आमच्या सिरियलचं शूटिंग करताना मला एक वेगळा आलेला अनुभव म्हणजे मी शूटिंग करत असताना त्यांनी म्हणजे पहिला आठवडा ना मी विचार करत राहिले की आपण नक्की सिरियलचं शूट करतोय की सिनेमाचं, <laughs> कारण इतक्या पेशंटली सगळे कट्स आणि सगळ्या पद्धतीने टेकिंग करून सगळे अँगल्स आणि इतकं सुंदर ते करत होते ना, मला विश्वास बसला नाही. कारण लोक म्हणतात सिरियल म्हणजे खूप एक तर इतकी घाई असते, रोज इतके रोजचा एक एपिसोड कंप्लीट झाला पाहिजे, एवढं फुटेज निघालं पाहिजे, पण हॅट्स ऑफ की इतकं क्वालिटीला प्राधान्य दिलं जातं, प्रत्येक टेक इतका परफेक्ट घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मग आम्हालाही असं वाटतं यार की सगळी टीम इतकी मेहनत करते तर आपणही अजून खूप मेहनत केली पाहिजे. सो ते खरंच कौतुक आहे की बघितलं जात नाही की किती वेळ लागतो या गोष्टीसाठी, ते परफेक्ट होणं गरजेचं आहे, ते आमच्या इथं खूप पाळलं जातं आहे.
सर, Ganeshostav निमित्त एक तुम्हाला एक वेगळा प्रश्न की Ganeshostav आच्या काही लहानपणीच्या आठवणी आहेत का तुमच्या?
लहानपणीच्या तर खूप आठवणी आहेत, तरुणपणीच्या पण खूप आठवणी आहेत. <laughs> म्हणजे मी अजून तरुण आहे, <laughs>
म्हणूनच त्यांनी लहानपणीच्या विचारलं, तरुणपणीच्या, कारण आता तर ऑलरेडी तरुण आहात.
पण जेव्हा आम्ही इथे दादरला राहत होतो तेव्हा मी स्वतः आमचा अख्ख्या बिल्डिंगचा गणपती मी बसवायचो आणि तो गणपती मी सुरू केला तेव्हा आम्हाला फार बिल्डिंगमधून सपोर्ट मिळाला नाही सुरुवातीला, पण नंतर जसं तो गणपती ज्या लोकांचे प्रॉस्पेरिटी होत गेली तसे ते लोक येत राहिले आणि त्यामुळे ते गणपतीचं त्यांना महत्त्व कळलं सगळ्या नॉन मराठी लोकांना, आणि मग तो गणपती खूप पॉप्युलर झाला. तसंच गणपती हे एक विशेष स्थान आहे गणपतीचं आणि दरवर्षी आपण वाट पाहतो गणपती केव्हा येतील. आपण त्यांचं विसर्जन करतो तेव्हासुद्धा आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
तसंच आता पुन्हा म्हणूया की गणपती बाप्पा तुम्ही पुढच्या वर्षी जेव्हा पुन्हा याल तेव्हा आमची सिरियल अशीच झी टीव्हीवर चालू असू द्या. <laughs>
सर, तुम्हाला मोदक खायला तर नक्की आवडतील, पण बनवतात का?
मी खाण्यामध्ये एक्सपर्ट आहे, बनवण्यात नाही. <laughs>
मला येतात मोदक. मला पण उकडीचे मोदक येत नाही, मला तळणीचे मोदक छान करता येतात, कारण मुळात मी खानदेशातली असल्यामुळे, जळगावची असल्यामुळे आमच्या तिथे उकडीच्या मोदकांचं फार म्हणजे तिथं ते फार लोकांना माहीत नाही आहे. तळणीचे मोदक सगळ्यांना माहिती आहे, ते मी खूप छान करते. ते तुम्ही कधीतरी घरी या, आमच्याकडे बाप्पा आहे तिथे या, मग मी तुम्हाला तळणीचे मोदक खाऊ घालेन. <laughs>
सर, एक तुमचा झपाटलेला 3 आत्ता एक,
हो, मी तात्या विंचू झपाटलेला.
हां, तर त्या चित्रपटामध्ये असं ऐकलं आहे की लक्ष्मीकांत बेर्डे आहे, त्यांच्या AI version तुम्ही त्यात दाखवणार आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
<laughs> तो एक प्रयत्न आहे, त्यासाठी मी आता चाललो आहे USला. त्याचा एक तिकडे ते फार छान पद्धतीनं होऊ शकते आणि त्याचा एक प्रयत्न आहे. आणि ऑफकोर्स मला प्रिया बेर्डेला पण तिची परमिशन पण घ्यायला पाहिजे, ती तर घेईनच मी, पण तो येणार आहे definitely. Lakshya is gonna be back. <laughs>
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून हा इंटरव्ह्यू दिला त्याबद्दल thank you.
Thank you so much.
धन्यवाद.
Ganpati Bappa Morya.
झीला आम्ही आमचा परिवारच मानतो.